इथे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनींनो आणि मातांनो, सस्नेह जय महाराष्ट्र. आज तुमचा शिवसेना प्रमुख 100 वर्षांचा झाला. हयात म्हणून प्रत्यक्षात तो योग माझ्या नशिबात जरी आला नाही तरी आज आचार्य अत्रे किंवा पुलं असते ना तर गमतीनं म्हणालेच असते की प्रबोधनकारांच्या बाळानं सेंचुरी मारलीच शेवटी. तसं बघायला गेलं तर आमच्या शरद बाबूंनी, जॉर्जनी आणि वाजपेयींनी सुद्धा माझ्यावरती स्तुतीसुमनं उधळली असती. अशी अनेक शतकं मी राजकारणाच्या मैदानावर ठोकलीत आणि त्याचं संपूर्ण श्रेय मी माझ्या शिवसैनिकांनाच कायम देत आहे. आपली गेली 25 वर्ष महापालिकेत असलेली सत्ता किंवा फडकणाऱ्या भगव्याला कोणीतरी ब्रेक लावला असं मी ऐकलं, पण वरचा झेंडा बदलला असला तरी मराठीचा अजेंडा आपल्याला कधीच सोडता येणार नाही. अमावास्येच्या रात्री, अमावास्येच्या दिवशी नारळ वाढून प्रबोधनकारांनी जेव्हा आपला पक्ष नव्हे सेना असेल असं म्हटलं ना, संघर्ष हा खरं तर तेव्हापासूनच आपल्या नशिबात आला. आमच्या अनेक सैनिकांच्या अंगावर केस कमी, पण पोलीस स्टेशनमध्येच तेव्हा केस जास्त होत्या. आणि म्हणूनच त्यामागे एकच उद्देश होता की मुंबई Marathi माणूस हा एकत्र राहावा. हे ठासून सांगायची हिंमत मी नेहमीच फक्त माझ्या शिवसैनिकांमुळे या मर्द मावळ्यांबरोबर करू शकलो. 1992च्या दंगलीत Marathi माणूस वाचावा म्हणून छातीचा कोट करून माझा सैनिक पुढे होता आणि मुंबई बॉम्बस्फोट झाल्यानंतर तिथे सांडलेलं रक्त सारवायला सुद्धा आणि त्यानंतर रक्तदान करायला सुद्धा हॉस्पिटलात गर्दी करणारा माझाच सैनिक होता. प्रत्येक वर्षी बेळगावा सीमा प्रश्नी आवाज उठवून सुद्धा मार खाऊन त्याच जोशानं पुन्हा एकदा त्या सीमा प्रश्नावरती आवाज उठवायला जाणारा माझाच सैनिक होता. शिवसेनेनं आतापर्यंत Marathi माणसासाठी काय केलं असं विचारणाऱ्या भडव्यांच्या तोंडावरती हा लेखाजोखा फेकून मारा. खरं तर आमचे ठाकरी शब्द तुम्हाला परवडणार नाहीत, किमान ते सोसणार सुद्धा नाहीत, कारण जे सत्य आहे ते सांगायला ठाकरे कधीच घाबरले नाहीत. कोणाच्या बापाची त्यांना भीती नाही. समाज माध्यमातून उबाठा असा उच्चार करणाऱ्यांना सांगा की तुम्ही ज्याचा उच्चार बाठा म्हणून करताय ना, त्याच्याच संघटनेनं आज तुझा आणि त्याच्या दराऱ्यामुळे तुझ्या बापाचं Marathi पण टिकून आहे.
मुंबईत अस्तित्व टिकू नये ते फक्त या Marathi माणसासोबत असलेल्या शिवसेनेमुळंच. आणि तो बाळठा म्हणजे तुमचा बाळ ठाकरे हे सांगायला विसरू नका. आईपासून नाळ तोडल्यानंतर मुलं शरीरानं वेगळी होतात पण भावनेनं नाही. तसाच Marathi माणूस हा शिवसेना या संघटनेशी जोडलेला आहे. तो कधीच निवडणुकीपासून दूर जाणार नाही. माझी शिवसेना आणि शिवसेनेचा मी असा तो सदैव विचार करील. फक्त Marathi सण उत्सवातच नव्हे तर मोठमोठ्या सरकारी आस्थापनात, कार्यालयात, कारखान्यात, इतकंच काय तर पंचतारांकित हॉटेल्समध्ये सुद्धा गेल्यानंतर तुमच्या कानावर जे Marathi शब्द पडतात ना, त्यामागची अदृश्य शक्ती म्हणजे माझी शिवसेना आहे. भारतीय कामगार सेना, स्थानीय लोकाधिकार समिती याच्या माध्यमातून Marathi माणसाला न्याय देत सातत्यानं त्याला पुढे आणण्याचं काम आम्ही केलेलं आहे. एखाद्या माणसाला एखाद्या शासकीय कार्यालयात किंवा पोलीस स्टेशनचं दार वाजवण्याआधी मी शाखेत गेलो तर माझा न्याय होईल असं वागणं, हा विश्वास आम्ही इतक्या वर्षात कमवलेला आहे. Marathi माणूस महाराष्ट्र मुंबई असेपर्यंत ही गर्दी कधीच कमी होणार नाही. अरे आजकाल मी तर असं ऐकलंय की माझ्या नावानं अनेक ठिकाणी दवाखाना चालवला जातो, पण माझ्या नावानं दवाखाना चालवण्याऐवजी मुंबईच्या राजकारणाचं स्वास्थ्य बिघडू नये म्हणून जर थोडासा विचार केलात ना तर जास्त बरं होईल. माझ्या शिवसैनिकांनी ते करायला हवं. मी जाण्यापूर्वी शेवटचे माझे शब्द होते, उद्धवला सांभाळा, आदित्यला सांभाळा. पण काही वर्षापूर्वी आलेल्या कोविड महामारीत आमच्या उद्धवनं अतिशय उत्तम काम करून हा संपूर्ण महाराष्ट्र सांभाळला. त्याचा एक बाप म्हणून नव्हे तर एक Marathi माणूस म्हणून मला गर्व आहे, या महाराष्ट्राचा नागरिक म्हणून अभिमान आहे. त्या प्रसंगी माझा रस्त्यावर उतरलेला शिवसैनिक सुद्धा तितकाच तिखट होता. त्या काळात मंदिरं बंद होती म्हणून टीका झाली, पण हे असं हिंदुत्व मी कसं काय मान्य करू? अरे हिंदुत्व हेच आमच्या शिवसेनेचं अध्यात्म आहे. शेंडी जानव्याचं हिंदुत्व मी मानणार नाही असं जरी बोललो असलो तरी साबीर शेख सारख्या एका मुस्लिम मावळ्याला कामगार मंत्री करणारा आणि या महाराष्ट्र राज्यामध्ये पहिला ब्राह्मण मुख्यमंत्री करणारा जर कोणी माणूस होता तर तो हा बाळ ठाकरे होता, हे विसरून चालणार नाही. शिवसेनेनं कधी जात धर्म पाहून उमेदवारी दिली नाही. समाज माध्यमातून आपल्याला हिंदुत्वाचे धडे देणाऱ्या त्या भडव्यांना हे चांगलंच निक्षून सांगा. आणि जर ऐकले नाही तर तुम्ही शिवसैनिक आहात, थोडे भुकेले असतील तर शिवप्रसाद द्या, जास्तच असतील तर शिवभोजन घालून टाका.
शिवसेना हे आपलं कुटुंब आहे, त्याचं जतन करा. या मुंबईच्या समुद्राला भरती यायची थांबेल, पण माझ्या दसऱ्या मेळाव्याला येणाऱ्या शिवसैनिकांची भरती थांबली ना तर हा महाराष्ट्र थांबला असं मी समजेन. असं प्रेम त्या सिकंदराला सुद्धा जग जिंकल्यानंतर मिळालं नव्हतं. मला आठवतं, उद्धवची तब्येत खराब झाली आणि मी अलिबागला निघालेल्या राजाला एक फोन केला आणि तसं करताच त्यांनी गाडी वळवली होती. यंदाच्या निवडणुकीत उद्धवने तुला आवाज दिला आणि राजा तू पुन्हा एकदा तुझी गाडी वळवलीस. हे महाराष्ट्रासाठी खूप आशादायी चित्र आहे. आज माझ्या शंभरीचा कार्यक्रम करताय, पण माझ्यासाठी तो शंभर नंबरी सोन्याहून सोन्याचा क्षण होता. तुमचं मनोमिलन पाहून खरंच डोळे पाणावले आणि मला तशी रडायची सवय नाही आहे, पण हे सगळं पाहून मान मात्र डोळे ओले केलेत बरं. तुमच्या ऐक्यामध्ये कुणीतरी मिठाचा खडा टाकायला येईल, पण त्याला मात्र दूर ठेवा. आदित्य, अमित, तुम्ही दोघं मुंबईच्या रस्त्यावरती प्रचार करताना पाहून तुमचा हा आजा बराच आनंदी झाला. आणि या गोष्टीसाठी संजय आणि बाळा मी तुमचा निश्चित मनापासून ऋणी राहीन. अरे तुमच्यासारखे निष्ठावान उरलेत कुठे? राजे छत्रपती व्हावेत असं मनापासून सर्व मावळ्यांना वाटत होतं, सुभेदार, किल्लेदार, सरदारांना वाटत होतं, पण आता तसं उरलंय कुठे? इथं प्रत्येक शिपायाला सुद्धा छत्रपती होण्याची इच्छा आहे. मग स्वराज्य कसं काय स्थापन करणार? कसं काय स्थापन करणार? निष्ठा विकल्या गेल्या आहेत, मतदानाच्या प्रक्रियेचा बाजार झालेला आहे आणि विकासाचं पोरगं जन्माला घालायचं म्हणून कोणी कुणाच्याही सूज जमून त्याच्यासोबत संसार मांडायला तयार आहे. मायबाप जनतेला यांना कधीतरीच उत्तर द्यावं लागेल. सध्या इथे दिवस बरे जात आहेत, माचा सहवास लाभतोय, रोज नवलकर, दत्ताजी आणि आनंदापासून सर्वजण डोळ्यासमोर राहत आहेत. पण Marathi माणसाच्या अन्यायासाठी काढलेली ही संघटना नेमकी आपल्याला तगून ठेवायची आहे, याच्यावरती आपल्याला काम नक्कीच करावं लागेल. जेव्हा केव्हा मी आवाज देईन तेव्हा समोर बसलेले माझे शिवसैनिक एकतर स्वतःचं डोकं फोडून घेतील, नाहीतर समोरच्याचं डोकं फोडायला कमी करणार नाही, त्याचा मला विश्वास आहे. अर्थात आता ही गोष्ट करण्याचे दिवस राहिलेले नाहीत, पण चर्चांमधून कोणीतरी सांगितलं की ही निवडणूक ठाकरे स्वतःचा आवाज शिल्लक राहावा म्हणून लढतायत. अरे ठाकरेंचा आवाज उठणार, या महाराष्ट्रावर जर कोणी चाल करून येणार तर या महाराष्ट्रात सर्वात पहिलं ठाकरेच बोलणार. लक्षात ठेवा शिवसैनिकांनो, शिवसेना हा महाराष्ट्राच्या माथ्यावरचा मळवट आहे आणि तो जर कोणी पुसायला आला तर त्याचं रक्षण करणं हे तुमचं काम आहे आणि त्यासाठी तुमच्या